श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स वन एच के टू एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री भवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका नाका मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते एकावन्न राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा शानदार शुभारंभ करण्यात आला यावेळी त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि विभागाचं कौतुक केलंय राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन सावंतवाडी नगर पूर्ण जयंती महाअभियान अंतर्गत सावंतवाडी पाणी पुरवठा योजना करणे या कामाचा मृदुबा देण्यासभाच्या विभागाच्या पाठबंधारे योजना माझगाव तालुका सावंतवाडी या योजनेचं ऑनलाईन भूमिपूजन आहे या प्रसंगी उपस्थित ऑनलाईन असलेले केंद्रीय मंत्री साहेब शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी ऑनलाईन असलेले पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम समाजजी संचालक शेक पुणे रेखावा किशोर तावडे जिल्हाधिकारी देशमुख सीओ कृष्णकुमार पाटील संचालक बालभारती महेश पालकर संचालक या यारचे राधा अटकरी संचालक राज्य विज्ञान संस्था अशोक दळवी जिल्हा प्रमुख मेता भाटकर महिला आघाडीचे आपल्या प्रमुख अजित भोसले महेश टोटे मान्यवर राजेंद्र आणि उपस्थित सर्व मान्यवर राज्यस्तरीय आवाज येतो माझं तुम्हाला हा राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन व विविध विकास कामांचं भूमिपूजन आज संपन्न झालं असं मी जाहीर करतो

अंधकाराच्या तोडून मिळ्या विज्ञानाची काळ करावे असं आपण म्हणतो विद्यार्थ्यांनी जगाची बदलत्या काळाची आणि आधुनिक तंत्रज्ञानाची खऱ्या अर्थाने आणि समाजाची लढावी प्रगतीच्या वाटेवर पाऊल टाकावे विज्ञानाची काळ भरावी आणि त्यातून भविष्य घडवावे विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावाचन करावं संशोधन करावं जाण्याचं स्वप्न पाहावं आणि सहज स्वतःला जोडून घ्यावं तसं आपण चंद्राला चंद्रावर चांगल्या उपण्याच मोठा आपला अभिमानात्पद असा स्वतः पौकिसाहेबांच्या नेतृत्वाखाली एक अभियान झालं त्याचे साक्षीदार आपण सगळे खरं म्हणजे हा नवा भारत आधुनिक भारत जो आपल्याला घडवायचा आहे

पहिला देश ठरलाय त्याचं सगळ्यांना कोविड उपचारावर लस बदलणाऱ्या विज्ञान क्षेत्रात अनेक उल्लेखनीय सामली आपल्या देश आपला देश सातत्याने फक्त देशाच्या विकासात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या विज्ञानाची विद्यार्थ्यांना लागाव यासाठी त्यांच्या विज्ञेला देणार विज्ञान उपक्रम आवश्यक असतात सावंतवाडी येथे आयोजित उपक्रमावर अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद त्यांनी अतिशय आवश्यक आपल्या मुलांसाठी शाळेतल्या एक असा उपक्रम सिंधुदुर्गात सुरू केला सावंतवाडी मान्य आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला चांगलं शिक्षण मिळणं ही काळाची गरज आहे स्पर्धा आहे कॉम्पिटिशन आहे सगळं आहे स्पर्धेत बदलतो आहे काळ बदलतो आहे काळात लोक आणि म्हणून ही गरज पोहोचून विविध उपक्रमातून शिक्षण व्यवस्थेत आमदारांना बदल मिळवण्यासाठी सर्वांना उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी सरकार प्रयत्न आहे आपलं सरकार प्रयत्न आहे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देत आहे यासाठी राज्यात नवीन हे शैक्षणिक धोरण राबवण्यात येत आहे या धोरणात मातृभाषेत शिक्षणावर भर देण्यात आला आहे सगळ्या शैक्षणिक धोरणातून विद्यार्थी कौशल्य शिक्षण मातृभाषेचा धडे निरंतर येतील त्याला आपली जपा जपता येईल आपली संस्कृती जपता येईल आपली परंपरा जपता येईल आणि म्हणून मुलांच्या शाळेच्या वेळा

विद्यार्थ्यांच्या शिक्षण आता पाचवी ते सातवीच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना साडेपाच हजार विद्यार्थ्यांना शेतीच ज्ञान मिळावं आणि शेतीचं महत्व समजावं त्यासाठी शेती विशेष होण्या येणार आहे आणि म्हणून खरं महाराष्ट्राने भारत देश आपला शेतीप्रधान देश आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदी आणि देखील कृषी विभागाने मोठं प्राधान्य दिलंय शेतकऱ्यांचे जीवनामध्ये दिवस त्यांचं नगर इंकम झालं पारंपरिक शेतीला मिळावी यासाठी देखील काही योजना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला मी आपल्याला सांगतो आपले सरकार हे देशाचं पहिलं सरकार आहे की केंद्र सरकारच्या वधू साहेबांच्या योजनेमध्ये आणखीन सहा हजार रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला आणि बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील असा देखील आपला निर्णय मानसिक विकासासाठी वाचन करणं गरजेचं यासाठी रीड उपक्रमा बरोबर ग्रंथालयांची संख्या वाढवण्यात येणार आजच्या विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाबरोबर बरोबर सुवर्ण जयंती त्याचबरोबर आज मी एवढं सांगेन की शालेय शिक्षण मंत्री आपले केसरकर हे अतिशय या विभागामध्ये नवीन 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 अभ्यासक्रम असेल नवीन म्हणजे वडील शाळा असतील त्यांचं ऑपरेडिशन असेल तिथलं वातावरण असेल शाळेतलं शाळेमध्ये पिण्याचं पाणी असेल स्वच्छता असेल चांगले इमारती असतील यासाठी सातत्याने प्रयत्न करतात आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या शासकीय शाळा इतर शाळांच्या स्पर्धेमध्ये कुठेही भाग राहू नये यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे मध्ये त्यांनी कुठे जर्मनी मध्ये कुठे एमओ केला सरबर केसरकर जर्मनी मध्ये चार लाख मुलं त्यांना जाता येईल शिक्षण जर्मन भाषा शिकता येईल आणि त्याचा प्लेसमेंट साठी उपयोग होईल अशा प्रकारचं देखील केसरकर नेहमी प्रयत्न करतात मराठी भाषा हा विषय जो आहे त्यांच्याकडे त्यांनी अतिशय सिरियसली घेतलाय विश्व जगभरात मराठी बांधव बघून आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा देखील निर्णय त्यांनी घेतला दोन अधिवेशन झाली आणि म्हणून अतिशय आवाज येतोय त्यांचा तर यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या बदल शैक्षणिक क्षेत्रामध्ये शेवटी आपल्या सरकारने आरोग्य शिक्षण कृषी पायाभूत सुविधा पर्यावरण याला महत्व दिलेलं आहे आणि म्हणून यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आज काही जिल्ह्यांमध्ये मॉडेल स्कूलचं निर्मितीच काम सुरू झालेलं आहे अनेक जिल्हाधिकारी त्यामध्ये काम करत आहेत याच उदाहरण सगळ्यांनी घेतलं पाहिजे सातारा जिल्हा असेल

सुवर्ण जयंती नगरोगार महाअभियान अंतर्गत सावंतवाडी शहर पाणी पुरवठा योजना सुधारित करणे या काम्या भूमिका देखील झालं राज्यातील शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या माध्यमातून स्वच्छता पाणीपुरवठा अशा महत्वाच्या गोष्टींसाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहे आणि म्हणून आपली शहर स्वच्छ आणि सुंदर व्हावी यासाठी संपूर्ण राज्यामध्ये अभियान सुरू केलंय आहे याद्वारे शहरामध्ये रस्ते आपले स्वच्छ करणे फुटपाथ स्वच्छ करणे त्यातलं डेब्रेज काढणं माती काढणं त्याचबरोबर त्यावर असलेली धूल जी पाण्याने धुवून काढणं म्हणजे जे त्याच्या पाण्याने नाही रिसायकल वॉटरने धुवून काढणं हे पहिल्यांदा खर्च आहे मुंबाई आणि अंपतच्या शहरामध्ये हळूहळू आपल्याकडे देखील त्या योजना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू होती जेणेकरून प्रदूषण कमी होईल या ठिकाणी लोकांना मोकळा घेता येईल आणि आपल्या शहरामध्ये एक अटॅचमेंट तयार होईल जिथे कचरा असतो तिथं कचरा टाकतात जिथं माती असते असते तिथं पण हे सगळे जे काय स्वच्छता मोहिमेमध्ये हे रस्ते धूळ काढणे धूर साफ करणे पाण्याने सगळे स्वच्छ करणं त्याचबरोबर विविध चौक आहेत त्याचं व्हिडिफिकेशन करणं भिंतींच सुशोभीकरण करणं ग्रीन खवन मोठ्या प्रमाणावर तयार करणं अर्बन फॉरेस्ट तयार करणं तर आहे परंतु शहरामध्ये एक ऑक्सिजन पार्क तयार करणं पार्कच्या माध्यमातून ऑक्सिजन पार्कच्या माध्यमातून यावर देखील सरकार काम करते आणि म्हणून यामध्ये अर्बन फॉरेस्टची ची निर्मिती असेल ग्रीन बेंड तयार करणे असेल या सगळ्या गोष्टींवर लक्ष सरकार देत आहे तसंच शहर घडवणाऱ्या या मोहिमेचं महत्व ओळखू या जनतेचा स्वभाव वाढला पाहिजे यासाठी एक कोविड तयार झाली पाहिजे एक लोक चळवळ निर्माण झाली पाहिजे यासाठी देखील सरकार प्रयत्न करत आहे आणि म्हणून या मोहिमेला जन चळवळीतून हळूहळू प्राप्त होत्या लघुपाठबंधारे देखील आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात पडतो पावसाचं पाणी अडवून शेतकऱ्यांच्या उद्योगात आणण्यासाठी अशा प्रकारचे छोटे बंधारे भरणाट करू शकतात आणि म्हणून माजगाव येथे होणाऱ्या या बंधारामुळे जलसंवर्धनाच्या आम्हाला चालना मिळेल आणि जलसंवर्धन म्हणजे जलयुक्त शिवा योजना जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आम्ही त्यांच्या मंत्रिमंडळात होतो सुरू केली परंतु सरकार बदलल्यानंतर ही योजना बनतो पण आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा आपण ती योजना सुरू केली जलयुक्त शिवार योजना मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे हल होतोय गाळमुक्त धरण आणि युक्त शेवार ही संकल्पना आपण वाढीत लावतोय त्यामुळे शेतकऱ्यांना खूप फायदा होईल शेतीला फायदा होईल भूजल पातळी त्यामध्ये वाढीस मदत होईल आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना आणि त्याचबरोबर आपल्याला कोकणवासीयांना केसरकरांना माहित आहे आपले रवींद्र चव्हाण माहित आहे की आपण मुंबई म्हणजे अलिबाग वसई विरार अलिबाग मल्टीमधून कॉरिडॉर आपण करतोय आणि तो तसा पुढे सिंधुदुर्गापर्यंत मुंबई मुंबई पुणे केलाय तसाच आपण करणार आहोत जेणेकरून पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल पोटेन्शियल खूप आहे पर्यटनाला चालना आहे चालना मिळाली पाहिजे कारण आपल्याकडे सात ते वीस असणार आहे आणि म्हणून हे देखील आपण करतोय त्याचबरोबर आपण कोकण कृषी विकास कोकण कृषी विकास ने कोकण विकास क्षेत्र प्राधिकरण आपण एम एम आर डीच्या धर्तीवर ते फॉर्म केलं त्याची निर्मिती केली आणि त्याच्या माध्यमातून देखील आपण एम एम मध्ये सिडको एम एम आय डी सी या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणामध्ये अशा लोकांना घेऊन या ठिकाणी जसे आता आज छोटे बंधारे आपण करतोय आणि छोटे छोटे बंधारे कोकणामध्ये जे वाहून जाणार पाणी अडवून शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे यासाठी आपण कनेक्टिव्हिटी प्रकल्प आहे मध्यम प्रकल्प आहेत या प्रकल्पांच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थाने त्या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या मार्फत करू अशा प्रयत्नातून संपूर्ण राज्याला पाणीदार करण्यासाठी जल योजना दोन आपण होतो त्यातून पुन्हा गावागावामध्ये जलश्रांती होईल असा मला विश्वास आहे आणि म्हणून सावंतवाडी शिक्षण शहर जल जलसंवर्धन अशा विविध विभागांशी संबंधित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले एकाच वेळी किती आघाड्यांवर शासन यशस्वीपणे काम करते ज्याचा पुरावा आहे शासन आपल्या दारीचा उपक्रम आपल्याला देखील माहित आहे किती ते लोकप्रिय आणि म्हणून राज्याच्या सर्वातील विकासाबद्दल बोलत नहीं तो घर तो योग्य दिशे का आदरणीय प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी महत्म सात लाइव कभी एक ही पैसा तपास न करता बंदूर किया तो। सरकार है वेगवान सरकार है गतिमान सरकार क्षमता है निर्णय आणि म्हणून या जनतेला आपल्याला आपण मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं मी देशाला काय दिलं या भूमिकेतून आपण काम करतो आहोत त्यामुळे आज केसरकरांना मी धन्यवाद देतो त्यांनी अशा छोट्या छोट्या या पावलातून समृद्ध महाराष्ट्र घडवण्यासाठी जे जे काही आपण शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय त्यासाठी आपलं सरकार सज्ज आहे आणि समर्थ आहे अशी आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद आमचे दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल